एकनाथ शिंदेंच्या भावाच्या रिसॉर्टपासून जवळच 145 कोटी रुपयांचं ड्रग्ज सापडलंय. एसपी तुषार दोशींनी माहिती लपवली, सुषमा अंधारेंचा खळबळजनक आरोप. सावरी गावात असणाऱ्या शेडवर MUMBAI पोलिसांनी टाकलेल्या धाडीत 45 किलो ड्रग्जचा साठा सापडला होता. या ड्रग्जची बाजारपेठेतील किंमत 145 कोटी एवढी आहे आणि त्या ठिकाणी काम करत असलेल्या तिघांना एकनाथ शिंदे यांचा भाऊ प्रकाश शिंदे याच्या जावळी तालुक्यातील हॉटेल तेज यशमधून जेवण जात असल्याचा खळबळजनक आरोप ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी केला होता. प्रकाश शिंदे हे एकनाथ शिंदे यांचे सख्खे भाऊ आहेत. त्यांनी 2017 साली ठाण्यातून नगरसेवक पदाची निवडणूक लढवली होती. साताऱ्याचे पोलीस अधीक्षक तुषार दोशी यांनीही माहिती लपवून ठेवली. पोलिसांनी या ठिकाणी कारवाई केली, पण ड्रग्जशी संबंधित ज्या 3 लोकांची नावं FIRमध्ये असायला पाहिजे ती नाहीत, असा दावा सुषमा अंधारे यांनी केला आहे. एखाद्या प्रकरणात पोराचं नाव आलं तर बापाचा राजीनामा मागितला जात असेल तर मग ड्रग्ज प्रकरणात भावाचं नाव आल्यावर एकनाथ शिंदे यांचाही राजीनामा घेतलाच पाहिजे, अशी मागणी सुषमा अंधारे यांनी केली आहे. त्यानंतर मला काही झालं तरी आज ज्यांची ज्यांची नावं मी घेतली ते लोक जबाबदार असतील, असंही सुषमा अंधारे यांनी म्हटलंय. सुषमा अंधारे यांच्या या दाव्यामुळे एकच खळबळ उडालेली आहे आणि हे प्रकरण उघडकीस आणल्यामुळे माझ्या जीवाला धोका निर्माण झालेला आहे. मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी मला सुरक्षेची हमी द्यावी. या विषयावर सक्तीचं राजकारण बाजूला ठेवून ते माझ्या पाठीशी उभे राहतील अशी आशा मला आहे. ॲडव्होकेट उके नावाच्या व्यक्तीने भूमिका मांडण्याचा प्रयत्न केला. नवाब मलिक यांनी देखील काही मुद्दे समोर आणले. त्यानंतर त्यांच्यासोबत काय झालं होतं हे सगळ्यांनी पाहिलं आहे.
काही गोष्टी त्यानंतर पुढे आल्या की 45 किलो ड्रग्ज सापडलेला होता, पण ओंकार डिगे ताब्यात घेऊन का सोडण्यात आला? हा जो रणजित शिंदे आहे, हा रणजित शिंदे कुठे आहे, काय झालं त्याचं नेमकं? रणजित शिंदेच्या संबंधाने मी अजून एक माहिती आपल्याला दिली पाहिजे. ती माहिती अशी की तो दरेगावचा तर सरपंच आहेच आहे, पण रणजित शिंदे हा ते हॉटेल चालवत होता. हे हॉटेल त्याने का चालवावं, त्याचा काय संबंध आहे आणि प्रकाश शिंदे नेमके कोण आहेत? तर the most important thing, the suspense of the story, Prakash Shinde हे माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांचे सख्खे भाऊ आहेत. प्रकाश संभाजी शिंदे हे एकनाथ संभाजी शिंदे यांचे सख्खे भाऊ आहे. एकनाथ संभाजी शिंदे यांचे दुसरे बंधू सुभाष संभाजी शिंदे. काही लोक म्हणतील की तुम्ही चुकीची माहिती सांगताय. मला असं वाटतंय की आपण ती विकिपीडियाला सर्च करावी, आपण ती क्रॉस टॅली करावी. ठाण्यामधून 2017ला प्रभाग क्रमांक 17 मधून यांनी नगरसेवक पदाची निवडणूक लढवलेली होती. ही त्यांची वडिलोपार्जित सातबारा आहे.
या वडिलोपार्जित सातबाऱ्यामध्ये सुभाष संभाजी शिंदे आणि प्रकाश संभाजी शिंदे हे दोघे जण एकत्र दिसतात वडिलोपार्जित सातबाऱ्यामध्ये. ही वडिलोपार्जित सातबारा बघताना अजून एक गोष्ट स्पष्ट व्हावी की पोलिसांच्या रेकॉर्डवर आलेली गोष्ट अशी आहे की या शेडमध्ये 3 लोक राहत होते. या 3 लोकांची नावं काय आहेत बरं? तर या 3 लोकांची नावं जरा मी आपल्याला सांगितली पाहिजे. त्यातलं एक नाव आहे कायम नजर अब्बास सय्यद, दुसरं नाव आहे हबीजुल फकरुल इस्लाम, राहणार लहरीघाट, पोस्ट सेतू, याकडी, जिल्हा मोरीगाव, आसाम. आणि तिसरं नाव आहे राजिकुल खलीलुल रहमान. आता ही 3 माणसं या शेडमध्ये कशी आली, आसामहून इकडे कशी आली, कुणी आणलं असेल बरं त्यांना इकडे? ह्या सगळ्यांची उत्तरं शोधली पाहिजेत कुणीतरी. 45 किलो ड्रग्ज नुसतं तिथे सापडलं म्हणजे खूप सारे ड्रग्ज असेल, कुणी आणलं त्यांना? याच्यातले काही बांगलादेशी आहेत असं म्हटलं जातंय. बांगलादेशी आले, अहो एरवी शोधून शोधून काढतात. मग आता किरीट सोमय्या, राणा, राणे, कंगना रनौत, वेरार्दे हे सगळे लोक करत नाहीयेत.
बांगलादेशी जाईल. तीन लोक आसामी आहेत का बांगलादेशी?
याचा एकाचा पत्ता आसामचा आहे. काल हर्षवर्धनजी सपकाळ साहेब यांनी असं म्हटलंय की हे बांगलादेशी आहेत. हे बांगलादेशी आहेत की नाही हे अजून पोलीस स्पष्टपणे सांगू शकतील. पण अतिशय महत्वाची आणि स्फोटक गोष्ट ही आहे आणि तुषार दोशींनी काही बातमी लपवली. तुषार दोशींनी ही माहिती लपवली की प्रकाश शिंदे नेमका कोण आहे. तर प्रकाश शिंदेचा संबंध काय? तर पोलिसांनी जी माहिती दिली होती आणि पोलिसांनी जे म्हटलं होतं आणि ज्याच्यानुसार अनेक ठिकाणी बातम्या आलेल्या आहेत, हे मी सांगितलं पाहिजे आवर्जून, कारण मी ड्रगच्या रॅकेटवर गेली 3 वर्ष काम करते आणि 3 वर्ष काम करताना शंभूराज देसाईंनी माझ्यावर अब्रू नुकसानीची केस 20 टाकायची भाषा केली. मी घाबरत नाही तुमच्या केसेसना, कारण प्रश्न इथल्या युवा पिढीच्या भविष्याचा आहे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.